S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर तहसील पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग, सफाई विभागातील कर्मचारी यांना विविध सामाजिक संस्था तसेच समाजातून कोविड योद्धा म्हणून संबोधित करण्यात येते. मात्र त्यात खऱ्या अर्थात पत्रकारांना देखील सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने समाविष्ट करण्यात येऊन सन्मान करण्यात आला. आजच्या या कोरोनाच्या महामारीच्या काळात प्रत्यक्ष जनतेत जाऊन आपले कर्तव्य देशसेवेप्रमाणे बजावत असणारे तहसीलदार व कर्मचारी, पोलीस निरीक्षक व कर्मचारी, तालुका वैद्यकीय अधिकारी व त्यांचा पूर्ण स्टाफ, मुख्याधिकारी व आरोग्य सफाई कर्मचारी आदींना कोविड योद्धा म्हणून विविध ठिकाणी सन्मानित केले गेले. त्यांना अनेकांनी सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. या काळात ज्यांनी आर्सेनिक अल्बम थर्टी या गोळ्यांचे वाटप केले त्यांनाही कोविड योद्धात सामावून घेण्यात आले. मात्र पत्रकार म्हणून जनसामान्यात काम करणाऱ्या व्यक्तींना कोविड योद्धा म्हणून कोणीच सन्मानित केले नव्हते. वृत्तांकनाच्या माध्यमातून ठिकठिकाणी जनसंपर्कात राहणारा पत्रकार हा नेहमी उपेक्षित राहिला होता. हीच बाब सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीने हेरत तालुक्यातील पंचाळे येथील दैनिक देशदूतचे प्रतिनिधी प्रभाकर बेलोटे यांचा सन्मान करीत त्यांना कोविड योद्धा म्हणून प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, उपतालुकाध्यक्ष दत्तात्रय गोसावी, छबू कांगणे, सोनल लहामगे, सजन सांगळे, दिनकर कलकत्ते, सोपान थोरात, नितीन तळेकर, अजित शेख आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सिन्नर तालुक्याचे जे पदाधिकारी, अध्यक्ष माननीय हांडे सर, उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी, शहराध्यक्ष सोनल सोनलजी लहांबे साहेब आणि त्यांची इतर जी टीम या ठिकाणी आमच्या अत्यंत वृत्तपत्र विक्रेत्याच्या आणि गरीब घराच्या माणसा माणसाच्या घरी आले आणि त्यांनी कोविड काळामध्ये केलेल्या कामाबद्दल त्यांनी आमचं यथोचित असा सन्मान केला. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या सिन्नर तालुक्याचे जे अध्यक्ष आहे हांडे सर यांचं मी या ठिकाणी आमच्या घरी आल्याबद्दल त्यांचा आभार मानतो. मित्रांनो, आपलं जे काम आहे, मी पंचवीस वर्षापासून पत्रकाराचं काम करतो. निर्भीडपणे पत्रकारिता करणं हे माझ्या मना मनामध्ये रुजलेलं आहे. अण्णा हजारे यांचा मी कार्यकर्ता आहे. अनेक अण्णा हजारेंचे कार्यकर्ते आहे, परंतु फक्त बॅनर वापरून त्यांच्या नावाखाली ब्लॅकमेल करण्याचे धंदे अनेक कार्यकर्ते आपल्या या महाराष्ट्रामध्ये करत आहे, परंतु ते आम्हाला कुठेही जमलेलं नाही. निष्प्रभपणे, खंबीरपणे आणि परिस्थितीचं भान ठेवून पत्रकारिता करणं यामध्येच मनाला समाधान लाभतं. ज्या ठिकाणी काही प्रसंग येतो किंवा बातमी देणं योग्य किंवा अयोग्य असतं त्या ठिकाणी परस्पर विवेकबुद्धी स्मरून आम्ही बातमीचा निर्णय घेत असतो. पक्ष देशामध्ये जो सत्ता म्हणजे राबवतो आहे, सत्ता गाजवतो आहे, त्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याच्या घरी आणि को कोविडच्या काळामध्ये केलेल्या कार कामगिरीचा कौतुक करण्यासाठी आज माझ्या घरी आले, मला प्रमाणपत्र दिलं, पेढ्याचा बॉक्स दिला, मास्क दिला, अन्य आणि ते यथोचित देऊन माझा सन्मान केला. त्याबद्दल पुनश्च एकदा सिन्नर तालुका भारतीय जनता पक्षाचे जे पदाधिकारी आहे त्या सर्वांचं मी पुनश्च एकदा कोटी कोटी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिन्नर तालुक्यातील पंचाळे या गावी पूर्व भागाची मुलूक मैदानी तोप सन्माननीय प्रभाकरजी बेलोटे, आमचे सर्वांचे मार्गदर्शन सोपानरावजी थोरात, आमचे छबुजी कांगणे, दत्तात्रय गोसावी, सजन सांगळे आणि त्याचप्रमाणे दिनकरराव कलकत्ते, सोनल लहामगे आणि सर्व उपस्थित या ठिकाणी जमलेले मित्रांनो, आज मोठा योग आलेला आहे का सिन्नरसारख्या दुष्काळी भागामध्ये अत्यंत खडतर परिस्थिती असताना या भागातील जे काही व्यवस्था झालेली त्याला एक पत्रकार म्हणून आपला चौथा स्तंभ हा त्या ठिकाणी कामी आलेला आहे. मग या गावामध्ये अनेक प्रकारच्या ज्या सुधारणा झालेल्या आहेत त्याच्यावरती वेळोवेळी आवाज उठवण्याचं काम, ते परखडपणे मांडण्याचं काम, ही जी हिंमत आहे हे प्रभाकर बेलोटे या ठिकाणी दाखवतात. पत्रकार तर सगळीकडेच आहे, सगळीकडे पत्रकार या ठिकाणी आपल्या बातम्या देतच असतात, परंतु नीतीला, न्यायाला आणि सत्याला अनुसरून जर कोणी या ठिकाणी त्या देत असेल तर ते म्हणजे आमचे या ठिकाणी प्रभाकरजी बेलोटे साहेब आहे. तुम्हाला सांगायला हरकत नाही, आत्ताच आमचे दत्तात्रय गोसावी यांनी सांगितलं का कोरोनाच्या काळामध्ये सगळे घरामध्ये या ठिकाणी बसलेले असताना सुद्धा हे मात्र ही व्यक्ती मात्र घरामध्ये बसलेली नाही. ते पेपर घेण्यासाठी बारगाव पिंपरीला येत असत आणि तिथून ते पेपर घेऊन त्याचं डिस्ट्रीब्युशनचं काम हे त्यांच्यामार्फत या ठिकाणी या भागामध्ये हे होत असतं. आणि म्हणून ह्या मित्रांचा गौरव करणं हे आमच्या भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी कार्य आहे. आमच्या भारतीय जनता पार्टीचं आमच्या मोदी साहेबांपासून तर अगदी तळागाळातल्या छोट्या कार्यकर्त्यांपर्यंत सगळे कार्यकर्ते या ठिकाणी सच्चे, विश्वासू आणि निस्वार्थी आहेत आणि त्याच भावनेने काम या ठिकाणी प्रभाकर बेलोटेसुद्धा करतात आणि त्याच ठेवणीमध्ये ते काम करत असल्याने आम्हाला त्यांच्याबद्दल आपुलकी आणि सहानुभूती वाटणं हे स्वाभाविक आहे.
आणि म्हणून आज आम्ही सगळ्यांनी ठरवलं का यांच्या घरी जाऊन त्यांचा या ठिकाणी यथोचित असा गौरव करायचा आणि त्यानिमित्ताने आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी येऊन त्यांचा इथं यथोचित गौरव केलेला आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचं परत एकदा अभिनंदन करतो आणि त्यांच्या भा भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो का हे कार्य त्या ठिकाणी तुम्ही जे व्रत घेतलेलं आहे हे व्रत असंच अखंड चालू ठेवा. परमेश्वर तुमच्या पाठीमागे शंभर टक्के उभं राहील.